चला आज बनवूया घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवूया ढाबा स्टाईल छोले भटुरे. तर चला पाहूया कसे बनवायचे. एकदम साधी सोपी ट्रिक आहे, तुम्ही नक्की पहा व्हिडिओ लास्टपर्यंत स्किप न करता. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. हाय नमस्कार, तर मी मी संध्या, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे दुसरा गुरुवार, तर आज खास स्पेशल कोणीतरी आलं आहे, त्यांच्यासाठी मी स्पेशल डिश बनवणार आहे स्पेशल. तर काय बनवणार आहे ते तुम्ही ओळखा. जाऊ दे, आता मी सांगते तुम्हाला काय बनवणार आहे. तर मी बनवणार आहे छोले भटुरे. तर अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे, अगदी असं जास्त असं काही बाहेरचं वगैरे काही जास्त वापरणार नाही त्याच्यामध्ये, घरात जे आहे ते तेच वापर करून मी बनवणार आहे. तर पहिल्यांदा मी आता छोले तुम्हाला दाखवते. हे आहेत काबुली चणे, तर याला दुसरे काहीतरी नाव असेल माहीत नाही मला, तर याला छोले बोलतात. तर हे आहेत, आता मी दुपारी याला भिजत घातले होते छान असे, ते पाहू शकता तुम्ही किती छान असे टम्म फुगले ते. आणि छान आता त्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. नंतर पाहू शकता तुम्ही पाणी किती खराब झालं याचं. तर आता याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि कुकरमध्ये आपण याच्या दोन ते तीन शिट्ट्या घेणार आहे. तर मी इथं कुकर घेतला आहे, कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर आता हे जे छोले आहेत ते पाहू शकता तुम्ही, स्वच्छ मी दोन पाण्याने धुवून घेतले आहेत, पाहू शकता. तर आता हे छोले जे आहे आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि याच्या तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तोपर्यंत मग आपण भटोऱ्याचं जे पीठ आहे ते कसं भिजवायचं किंवा काय काय टाकायचं त्याच्यामध्ये ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आपले भटोरे कसे टम्म फुगावे म्हणून काय काय टाकतात त्याच्यात मी ते दाखवणार आहे तुम्हाला. हे तुम्ही नक्की पहा, व्हिडिओ स्किप करू नका, लास्टपर्यंत पहा. तर याच्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि थोडीशी हळद टाकायची आहे. अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, आता अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. तुम्ही पाहू शकता अर्धा चमचा टाकायची आणि याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आता तेजपत्र. तर हे आहेत आपल्याला तमालपत्र, ते त्याच्यात टाकायचे आहेत आणि आपल्याला याच्यात तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. हे जे तमालपत्र काय टाकलं आहे त्याचा जो फ्लेवर आहे तो आपल्याला त्या याच्यामध्ये उतरणार आहे. आणि नंतरला हा जो पाणी आहे ते न आपले जेव्हा हे चणे शिजवून होतात तेव्हा हे पाणी टाकून द्यायचं नाहीये, हे असंच टाकायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे हे फेकून द्यायचं नाही पाणी. याच्यात जे त्याचं जे अर्क उतरणार आहे ते त्याच्यामध्ये जो आपण मसाला बनवणार आहे त्या मसाल्यामध्ये टाकायचं. तर आता इथं आपण भटुरे बनवण्यासाठी आता इथं घेतलेला आहे मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे, दोन वाट्या घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे, खाण्याचा थोडासा सोडा टाकायचा आहे अर्धा, आणि दही टाकायचं. तर आता इथं मी मैदा घेतलेला आहे, आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे अर्धा चमचा मीठ टाकायचं. आता याच्यात टाकायचं आपल्याला असा चिमूटभर सोडा टाकायचा, खाण्याचा सोडा टाकायचा. त्यानंतर आपल्याला टाकायचे, तर आता इथं आपल्याला हे जे दही आहे, दही घेतलेलं आहे मी, आंबट दही घ्यायचे. तर आता इथं मी याला दोन चमचे, दोन ते तीन चमचे, हे छोटे चमचे म्हणून मी तीन चार चमचे टाकणार आहे दही. दहीने काय होतं म्हणजे आपल्याला छान हे होतं. तर आता हे छान असं याच्यात मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि मग आपल्याला याच्यात याला कोमट पाण्यामध्ये मळायचं आहे, थंड पाण्यात मळायचं नाही आहे, नाहीतर मग आपल्या थंड पाण्याने ना हे होऊन जातं. तर छान असं आपलं झालेलं आहे, पूर्ण मिक्स करून झाले. मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं, एकदम पाणी नाही टाकायचं. अगदी गरम पाण्यात नाही मळायचे, नाहीतर गरम पाण्यात मळसान तर नॉर्मल असं कोमट पाणी घ्यायचं फक्त थोडंसं. तर हे असं आहे गरम कोमट पाणी, थोडं थोडं टाकायचं, आपल्याला लागेल तसंच घ्यायचं, कारण का जास्त टाकलं तर हे होऊन जाईल. आणि गरम, अगदी गरम पण नाही, आपलं जसं कोमट पाणी पितो वगैरे तसं कोमट घ्यायचं. कारण का पातळ नाही आपल्याला जास्त बनवायचं, घट्ट गोळा मळायचा आपल्याला. त्याच्यामुळे अगदी पातळ वगैरे जर केलं आपण याला भिजत ठेवणार आहे ना, त्याच्यामुळे होऊन जाणार आहे आपलं. आता याच्यामध्ये एवढं पाण्याची गरज नाही लागणार आपल्याला, होऊन गेलं आपल्या याच्यात पूर्ण पीठ व्यवस्थित बसले आता याच्यात. हे जे आहे थोडं ते आता दाबून दाबून बसून जाईल, कारण का खूप असं पातळ नाही करायचं.
आणि मग नंतर थोडंसं तेल, त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं त्याच्यात. पाहू शकता गोळा आपला झालेला आहे. आता खाली जे राहिले ते थोडंसं होऊन जाईल. आता याच्यावर थोडंसं तेल घ्यायचं आपल्याला. थोडं तेल घ्यायचं असं आणि आता हे तेलामध्ये मळून घ्यायचं, म्हणजे आपलं चिकट तेलकट नाही होणार. तेलकट म्हणजे असं हे नाही होणार, चिकटणार नाही पीठ खाली आपलं. आणि ह्याला याचं हा याच्यावर बनवायचं, पीठ वगैरे लावायचं नाही बनवताना, त्याच्यामुळं चिकटायला नाही पाहिजे. एक आपण आता अर्धा तास याला ठेवून द्यायचं, लगेच नाही बनवायचं, नाही तर ते होत नाही, कारण का त्याला भिजावं लागतं. एक गोष्ट राहिली माझी, सॉरी, ह्याच्यामध्ये दोन चमचे रवा टाकायचा राहिला माझ्याकडे, तर मी आता तो टाकते याच्यामध्ये. तर आता हा दोन चमचे रवा घेतलेला आहे मी, तो मी याच्यात टाकून घेणार आहे. आता याच्यात थोडंसं मला पाणी लागेल, पाणी मी आता टाकणार आहे, कारण का रवा फुगायला थोडासा वेळ लागतो. तर मग मी आता रव्यावरतीच टाकून दिलं पाणी, म्हणजे रवा आपला छान असा फुगेल पटकन. ते बोला बोलण्यामध्ये माझ्या लक्षातच राहिलं नाही, विसरले मी, सॉरी, चुकी झाली माझ्याकडून. पण रवा थोडासा टाकायचा असं त्याच्यात, कारण का रवा टाकला ना तर आपले जे भटुरे आहेत ते छान असे टम्म फुगतात आणि खायला पण छान लागतात. तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही, असं काही नाही. तुम्ही नुसत्या मैद्याच्या पण बनवू, गव्हाच्या पिठाचे पण भटुरे बनवतात, नुसते गव्हाच्या पिठाच्या, त्याच्यात पण थोडंसं रवा टाकला ना तर छान होतं. तर तुम्ही पाहू शकता किती छान आपलं असं झालेलं आहे. आणि आंबट दही टाकलं तर काय होतं, आंबट दह्याने त्याचा जी टेस्ट आहे ती खूप छान येते भटुऱ्यांना. तर आपलं बघा, आणि एक साधे सिंपल आहे, एवढं काही अवघड नाही आहे भटुरे बनवण्यासाठी. आपण जर बाहेर हॉटेलमध्ये खायला गेलो तर मला वाटते काहीतरी पंचवीस का तीस रुपयाला प्लेट आहे भटुऱ्याची, काहीतरी दोन भटुरे आणि छोले भेटतात, छोले भटुऱ्याची प्लेट. तर मला माझ्या अंदाजे आपण जर घरी बनवलं, तुम्ही विचार करा याच्यामध्ये किती भटुरे होतात, तर खूप सोपं पडेल ना, म्हणजे आणि खर्च पण कमी होतो आणि व जास्त म्हणजे बाहेरचं खाण्यापेक्षा घरी बनवलं तर त्यात आपल्या पण आपल्याला पण आनंद भेटतो आणि खाण्याचा डबल आनंद भेटतो. करून खाण्यात डबल आनंद असतो. मला तर खूप आवडतं, म्हणजे मी स्वतःला नाही आवडलं तर मी दुसऱ्याला खायला घालते, मला आवडतं. तर अजून थोडंसं तेल घेऊया आता आपण, का आता आपण रवा टाकलेला आहे ना आता, तर आता ते थोडंसं चिकट झाले, आपल्याला पीठ चिकट असं खाली चिपकलं नाही पाहिजे, म्हणून आता आपल्याला थोडंसं तेल हाताला घेऊन याला छान असं मळून घ्यायचं, म्हणजे तो रवा छान असा आता आपला फुगणार आहे. तर आता आपलं भटुऱ्याचं पीठ तयार आहे. तर त्याला आपण आता याच्यामध्ये ठेवूया भांड्यामध्ये, छान असं आता झाकून ठेवू. काजूची म्हणजे आपल्याला जो मसाला बनवायचा त्याच्यासाठी मी ग्रेव्ही बनवणार आहे. इथं थोडेसे काजू घेतलेले आहे मी आणि तीन टोमॅटो घेतलेले आहे. तर मी हे दोघ दोन्हींची ग्रेव्ही छान अशी बनवणार आहे. आणि तुम्ही इथं पाहू शकता आपले चणे असे छान असे आपले बॉईल झालेले आहे, हे पाहू शकता असे शिजले ते छान. तर आता हे शिजून झाले, याचं काम झालेलं आहे. आता आपल्याला फक्त मसाला, थोडासा कांदा आहे ना, तो एक कांदा आहे तो एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. तर आता मी याच्यानंतर थोडंसं लसूण लसूणच्या पाकळ्या टाकणार आहे आणि थोडंसं आल्याचा तुकडा टाकणार आहे, याच्यातच ग्राइंड करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी आपली पेस्ट झालेली आहे. तर आता इथं मी ना इकडं तेल टाकलेलं आहे, आता याच्यामध्ये जिरे वगैरे टाकून घेणार आहे. तर आता इथं जिरे टाकले, थोडंसं हिंग टाकून घेणार आहे. ते हिंग टाकला तर हे थोडासा मी कांदा चॉपरमध्ये केलेला आहे तो टाकणार आहे, एकदम बारीक करायचा. पहिला कसं मस्त आपण हळद वगैरे टाकलेली आहे थोडी, आता थोडीशी नॉर्मल हळद टाकायची, जास्त नाही टाकायची आता. आणि तुमचा काही जो आहे ना, मी आता कलर येण्यासाठी फक्त हा बेडगी मिरची पावडर टाकणार आहे, तिखट नाही हा टाकलेला आहे मसाला मी. आणि छोले मसाला टाकणार आहे, बाकी काही जास्त टाकणार नाही. तुम्हाला जर हवा असेल तर थोडासा गरम मसाला पण तुम्ही टाकू शकता, थोडासा गरम मसाला टाकायचा.
आता कांदा आपला छान फ्राय पण झालेला आहे. आता याला तुम्ही पाहू शकता तेल पण किती छान सुटले. आता याच्यात आपल्याला जी ग्रेव्ही बनवली आहे ना ती ग्रेव्ही टाकायची. तर तुम्ही ही जी ग्रेव्ही केली ना तर तुम्ही कच्च्या टोमॅटोची केलेली आहे, तर तुम्ही ना तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बॉईल करून पण त्याची ग्रेव्ही बनवू शकता, पण मी मला नाही आवडत ते, तर तुम्ही अशीच बनवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. कारण का आपण त्याला एक पाच ते दहा मिनटं आपल्याला थोडंसं त्याला हे करून घ्यायचं, तर त्याचा ती बॉईल करून त्याची जी चव जाते ना ती याची चव जात नाही. पाहू शकता याला किती छान अशी आपली ग्रेव्ही मस्त झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हे जे बॉईल केलेले चणे आहे हे आपल्याला आता असंच टाकायचं आहे, कारण का याच्यामध्ये याच्यातलं जे पाणी वगैरे आहे ते आपल्याला टाकून नाही द्यायचे. तुम्हाला मी पहिलेही सांगितलं होतं, कारण का त्याच्यामधला जो अर्क आहे चण्याचा तो आपल्याला त्याच्यात हे करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा किती छान झालेली. आता ह्याच्यात हे असंच ओतून घ्यायचं. तर आता याच्यात पहिलं आपण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त मीठ नाही टाकायचं आपल्याला, थोडंसं टाकायचं, कारण जर लागलं तर आपण नंतर घेऊ शकतो. थोडंसं टाकलं मी चवीनुसार, एक पाव चमचाच टाकला फक्त. आता याला छान असं हे करून द्यायचं आणि शिज एक उकळी आली ना त्यानंतर आपल्याला याच्यात छोले मसाला टाकायचा आहे, लगेच टाकायचा नाही, कारण का त्याची चव सगळी निघून जाते. म्हणून आता हे थोडंसं पातळ आहे ना तर आपल्याला थोडंसं घट्ट बनवायचं आहे, त्याच्यासाठी आपण आता थोडंसं त्याला एक दहा मिनटं बारीक गॅसवरती शिजवून घेणार आहे. तर हा आहे छोले मसाला एव्हरेस्टचा, आता आपण याच्यात टाकून घेणार आहे. याने टेस्ट खूप छान येते. आता उकळी आलेली आहे आपल्याला म्हणून टाकलं आपण, कारण का आधी जर टाकला ना तर त्याची टेस्ट सगळं जाते, म्हणजे कधी कधी मसाला जळतो त्याच्यामुळं. तर बघा आपलं हे पण घट्ट झालेलं आहे, ग्रेव्ही पण घट्ट झाली. जेव्हा आपण काजू टाकतो ना तेव्हा थोडेसे ते फ्राय करून टाकायचे, मी पण फ्राय करून टाकलेलं आहे थोडे. तुम्ही तेलात फ्राय केले तरी चालेल आणि असं केक केलं तरी चालतं. तर आता हे छान असं आपलं झालेलं आहे. आता इथं जे पीठ आहे तुम्ही पाहिलं पाहू पाहिलं ते हे पीठ मी चांगलं असं परत एकदा स्मॅश करून घेतलं, छान असं एकदम मळून मळून घेतले, एकदम सॉफ्ट करून घेतले, पाहू शकता तुम्ही. हे तर आपलं पीठ आता रेडी झालेलं आहे. तर इथं आता आपण कढई ठेवली आहे, तेल ठेवलं आहे. तेल पहिल्यांदा चांगलं गरम होऊन द्यायचे, लगेच टाकायचं नाही आहे. आणि हे असं असं पर हे बनवून घ्यायचे, भटुरा असा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही आकाराचा बनवू शकता, गोल आकाराचा बनवू शकता, अंडाकार बनवू शकता, कोणत्याही आकार बनवून मी असं बनवलेलं आहे. ते असं निघायला पाहिजे. आपल्याला तेल वगैरे आपल्याला याला पीठ लावायचं नाही, पीठ लावलं तर पुरी तयार होते त्याची, त्याच्यामुळे फक्त हे असंच हे करायचं आहे.
तर इकडं आता आपण याच्यावर छान अशी कोथिंबीर टाकून घेतली. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर आपल्याला पहिल्यांदा थोडंसं पीठ टाकून बघायचं आहे. जर ते वरती आलं पटकन तर समजायचं आपलं तेल गरम झालं, आणि ते जर वरती नाही आलं तर समजायचं अजून तेल आपलं गरम नाही झालं. तर पाहू शकता तुम्ही आता हे मी पीठ टाकते तर आपलं पीठ वरती आले, त्याच्यामुळे आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता छान आपला असा भटोरा फुगत आहे. त्याला असं हे करून घ्यायचं, फुगतो छान, असं पलटी करायचं. पाहू शकता तुम्ही किती छान असा आपला फुगलेला आहे भटोरा. तर तुम्हाला कशी वाटते माझी रेसिपी नक्की मला कमेंट्स करून सांगत जा, म्हणजे मला कळेल की माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात की नाही आवडत. तर आता आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. पाहू शकता किती टम्म फुगलेला आहे. तुम्ही कोणत्या पण आकाराचा बनवू शकता, गोल कोसलाय कोणत्या पण बनवू शकता. तर आता हा पण पहा कसा छान असा आपला फुगणार आहे. ते असं साईडने पहिल्यांदा दाबत जायचं, थोडंसं एक साईडने पूर्ण हे करून घ्यायचं, जोपर्यंत पूर्ण फुगून येत नाही वरती तोपर्यंत त्याला असं छान एक साईडनेच भाजून द्यायचं. पाहू शकता आता याला आपलं याला करायचं आहे पलटी. आता ह्या साईडने भाजलं लगेच काढून घ्यायचं. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी आहे की नाही? घरच्या घरी साधा सोपं सरळ असं छान अशी रेसिपी, पोट भरून खा. तर बघा आपले भटोरे कसे टम्म फुगलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती छान असे आपले छोले भटुरे झालेले आहे. पाहू शकता आहे आपले छोले, आपले छोले तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असे झालेले आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओला माझ्या लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहायला विसरत जाऊ नका आणि कमेंट्स करायला पण विसरू नका. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर आमच्याकडं कोण आले मी तुम्हाला दाखवते. तर हे आहेत माझे पप्पा. तर हे बघा आजी आणि आपले आजोबांचं आणि नातीचं प्रेम. तर हे आहेत माझे पप्पा. तर हे बघा आजी आणि आपले आजोबांचं आणि नातीचं प्रेम.